महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट ते हर्सूल सर्व्हिस रस्त्यावरती अतिक्रमण कारवाई, अनेक बेकायदेशीर बांधकाम इमारती जमीनदोस्त. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट पर्यंत सर्व्हिस रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. यात अनेक बेकायदेशीर मालमत्तांचं बांधकाम व हातोडा चालवत अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. यावेळी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कारवाई बघण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रमुख रस्त्यांसह सर्व्हिस रस्त्यासाठी बेकायदा बांधकामे पाडण्याची मोहीम महापालिकेने सुरू केली असून दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट रस्त्यावरील कारवाई करता संबंधित नागरिकांना नोटीस देण्यात आली होती. यात अनेक लोकांनी आपापले बांधकाम काढून घेतले होते. याकरिता मनपा प्रशासन दोन दिवसांची मुदत देण्यात आली होती. दिनांक सात जुलै सोमवार रोजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकसह मोठा पोलीस बंदोबस्त सकाळी दिल्ली गेट परिसरात दाखल झाला. सुभेदारी विश्रामगृहा पाठीमागील ओपन स्पेसमधील मोठे वाहने उचलून घेण्यात आल्यानंतर अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. अगोदर कारवाई मार्किंग करून विरोध दर्शवण्यात आला होता, परंतु मनपा प्रशासनाकडून त्याची समजूत काढत कारवाई करण्यात आली. दिल्ली गेट ते हर्सूल टी पॉईंट सर्व्हिस रस्त्यावरती साधारणपणे पाचशे पन्नास ते सहाशे अनधिकृत बांधकामांचा समावेश असून सोमवारी दिवसभरात ही बेकायदेशीर मालमत्ता पाडण्यात येणार असल्याची माहिती मनपा अतिक्रमण पथक प्रमुख संतोष वाहुळे यांनी एडीएन न्यूजशी बोलताना दिली असून सिडको बस स्थानक ते हर्सूल टी पॉईंट या रस्त्यावरील कारवाई सुद्धा करण्यात येणार असल्याचं वाहुले यांनी सांगितलंय. आतापर्यंत चार रस्त्यांवरती तीन हजार एकशे पंच्याण्णव पक्की बांधकामे भुईसपाट केली आहेत. या चार ते पाच मजल्यांच्या इमारती देखील जमीनदोस्त केल्याने मालमत्ता धारकांमध्ये दहशत पसरली आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यामुळे ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिका आयुक्त जी श्रीकांत व पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी संयुक्तरित्या मोहीम राबवून साठ मीटर रुंदीतील अतिक्रमण व बेकायदा बांधकामांची पाडापाडी करीत आहेत. बीड बायपास रस्त्यापासून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेनंतर Jalna road, Paithan road, Daulatabad road आणि सोमवारी जळगाव रोडवर मोहीम राबवण्यात येत आहे. यात केवळ दोन मजलीच नव्हे तर तीन, चार आणि पाच मजली इमारती, टोलेजंग बेकायदा इमारती अगदी भूकंपाप्रमाणे होत्याच्या नव्हत्या झाल्यात. या कारवाईविषयी अधिक माहिती एडीएन न्यूजशी बोलताना संतोष वाहुळे यांनी दिली आहे.
या परिसरामध्ये जे आज कार अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई आहे ती दिल्ली गेटपासून आपण हर्सूल टी पॉईंट या कालावधी आपण या दरम्यान करणार आहोत आणि या का दरम्यानच्या याच्यामध्ये साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान अतिक्रमण असण्याची शक्यता आहे. आज पोलीस विभागाच्या आणि महानगरपालिकेच्या संयुक्त कारवाईने ही आम्ही आज मोहीम पुढं हर्सूल टी पॉईंटपर्यंत करणार आहोत आणि संध्याकाळी जर वेळ मिळाला तर निश्चितपणे त्यानुसार आम्ही पुढे जाऊन कारवाई करणार आहोत.
अ, सर, मनपाच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि अ, पोलिसांमध्ये काही ताळमेळ दिसून येत नाही, कारण की कोणाला सहकार्य मिळत नाही का पोलिसांची मनपाला?
नाही, सहकार्याचा विषय नाही आहे. तर आमच्या एका कॉलवरती आज सगळी पोलीस कर्मचाऱ्यांनी हे आलेले आहेत आणि हा विषय म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं होतं, वेळ कमी होता, त्या पद्धतीने आम्ही पुढे टीम रवाना केलेले आहेत आणि पोलीस हे प्रत्येक टीमसोबत जॉईन झालेले आहेत. निश्चितपणे सुरळीतपणे कारवाई होईल.
अ, पुढे जळगाव पॉईंट देखील सांगितलं तिथपर्यंत काढणार आहेत का तिथून पुढे देखील काढणार आहेत?
कुठल्या ठिकाणी?
जळगाव टी पॉईंट पर्यंत काढणार की पुढे जाणार?
जळगाव टी पॉईंट पर्यंत पोहोचण्याचा आमचा आज मानस आहे, परंतु जर वेळ नाही मिळाला तर मग उद्या सकाळपासून आम्ही तिथून सिडको बस स्टँड पर्यंत कारवाई करणार आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.